हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे माळशी येथील जलसंधारण विभागाच्या वतीनं सिमेंट बंधारे बांधकामाची गावातील नागरिकांकडून दर्जेदार कामांची अपेक्षा केली जात आहे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे माळशी या गावात जलसंधारण व मृदसंधारण विभागाच्या वतीनं जावक क्रमांक निविदा सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार पंचवीस कामाचा कार्यारंभ आदेश ऑनलाईन टेंडर I D दोन हजार चोवीस S W C D M दहा आठ नऊ आठ पाच नऊ तीन निविदा क्रमांक एकशे त्र्याऐंशी दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस या पत्रानुसार तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आलेल्या अर्जानुसार या कामासाठी चौपन्न लाख एकोणपन्नास हजार तीनशे बेचाळीस रुपये उपलब्ध करून देण्यात आलाय. दोन बंधाऱ्यांना मंजुरी देण्यात आली असून त्यांची वर्क ऑर्डर दिनांक सुद्धा काढण्यात आले, परंतु दोन बंधाऱ्यांसाठी चौपन्न लाखांच्या जवळपास निधी मंजूर झाला असून ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे मात्र ग्रामपंचायतीला वा गावातील नागरिकांना कुठल्याही प्रकारची माहिती न देता परस्पर या कामाला सुरुवात केल्यामुळे गावातील काही नागरिकांनी तसेच ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक यांनी भेट देऊन सदरील कामाची पाहणी केली असता संबंधित ठेकेदारानं ग्रामपंचायत सदस्यांना व नागरिकांना माहिती दिली नाही. कामात अनियमितता, केवळ कामगारांच्या भरोश्यावर काम सुरू आहे. कुठल्याही प्रकारची माहिती न देता परस्पर काम सुरू करून कामाचं बिल उचलून घेण्याचा प्रयत्न केला जातोय. सिमेंट बंधारे बांधकामाबाबत विकास कामाबाबत शासकीय योजना सुरू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या बंधाऱ्याच्या माध्यमातून पाणी पातळी व शेताला पाणी पुरवठा होईल, परंतु अंधारात काम कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यामुळे सदरील कामावर जाऊन चौकशी केली असता कामांवर फक्त कामगार उपस्थित होते. ठेकेदारांना संपर्क साधला असता कुठल्याही प्रकारची माहिती देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं याकडे लक्ष द्यावे, संबंधित ठेकेदाराने दर्जेदार काम करावे अशी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व प्रतिष्ठित नागरिक खडसे यांनी कामासाठी लागणारे साहित्य सिमेंट दर्जेदार नाही, त्यामुळे बंधारा जास्तीत जास्त वर्ष टिकून बंधाऱ्यात पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वाढली पाहिजे. बंधारे बांधकामाबाबत माहिती देण्यात आली नाही, त्यामुळे गावातील विकास कामे केली जात आहेत, परंतु ग्रामपंचायतला कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही ही खंत व्यक्त केली. बंधारे बांधण्यात येत नाहीत याचा अंदाजपत्रक नाही, किती लाख रुपयांची बजेट आहे याचा फलक अंदाज सुद्धा लावण्यात आले पाहिजे, नंतरच पुढील कामाला सुरुवात करावी अशी मागणी सुद्धा केली आहे.
मारोतराव खडसे, माळशी गावाचा नागरिक, या या ठिकाणी या जलसंधारणच्या कामावर आज आल्या असता आलो असता या ठिकाणी संबंधित ठेकेदार या ठिकाणी हजर नाही. गुत्तेदार कुठे ते विचारलं तो सुद्धा या ठिकाणी हजर नाही. आणि जे हे काम आहे या कामाचा जे फलक आहे तो फलक या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा लावलेला नाही. किती रुपयाचं काम आहे, काय आहे, त्याचबरोबर कामाची क्वालिटी कशी आहे ती या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं, परंतु आम्हाला कोणत्याच प्रकारची या ठिकाणी माहिती मिळाली नाही. संबंधित ठेकेदारांचं कर्तव्य आहे की त्यांनी ग्रामपंचायतची परमिशन घ्यायची, परंतु कोणत्याच प्रकारची सरपंचाला किंवा सदस्याला कोण्याच सूचना न देता त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे. मी ठेकेदाराचे आभार मानतो की त्यांनी शेतकऱ्यासाठी ही योजना सरकारने दिलेली आहे, ते करत आहेत, परंतु संबंधित गावाला ते काम कशा प्रकारचं होत आहे, काय होत आहे याविषयीची माहिती मिळावी यासाठी त्यांनी इस्टिमेट या ठिकाणी ठेवावं, त्याचबरोबर कामाचा फलक लावावं आणि त्या कामासंदर्भात जो काही या ठिकाणी नागरिक येईल त्या नागरिकाला माहिती द्यावी अशी मी या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीनं मी ठेकेदाराला सूचना करतो.
महाडशी जाबेर पठाण या ज्या ठेकेदाराने हे जे काम चालू केलेलं आहे, याची न- ग्रामपंचायतला ना सरपंचाला ना कोणत्याही ग्रामपंचायत सदस्याला सूचना न देता यांनी हे काम चालू केलं. या कामाची लांबी किती, खोली किती, याचा अ, जे कामाचा जे फलक आहे ते फलक इथे कोणत्याही प्रकारची ना सूचना दिली ना कोणत्या कामाचा फलक लावला आणि डायरेक्ट हे काम चालू केलं. हे काम पूर्ण हे निक निकृष्ट दर्जाचे काम यांनी चालू केले. ना सरपंचाला सूचना दिली ना कोणत्या ग्रामपंचायत पंचायत सदस्याला सूचना दिली आणि त्याला फोन लावला तर ते फोन उचलत नाही. त्या सरपंचाला का कोणत्या सदस्याला काही बोलत नाही. त्याच्या मनाने ते त्याचे काम चालू आहे.
India news T V twenty four करिता गजानन धुळधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.